स्वयंपाकघरातील या तीन वस्तू कधीही संपवू देऊ नका नाही तर घरात दारिद्र्य वास करेल पीठ मळताना ही एक वस्तू टाका स्वयंपाकघरात या वस्तू कधीही संपवू देऊ नका नाही तर गरिबी आणि दारिद्र्य घरामध्ये प्रवेश करते तसेच पीठ मळताना स्त्रियांनी पीठात अशी कोणती वस्तू टाकावी जेणेकरून घरामध्ये गडगंज धनदौलत येईल सर्व काही शुभमंगल घडेल आपले स्वयंपाकघर हा आपल्या घराचा आत्मा असतो स्त्रियांचा जास्तीत जास्त वेळ हा स्वयंपाक घरात जात असतो घरातील प्रत्येक व्यक्तीला ऊर्जा देण्याचे कार्य स्वयंपाकघरात तयार होणाऱ्या अन्नामार्फतच होत असते जर स्वयंपाकघर प्रसन्न व सकारात्मक असेल तर तिचं ऊर्जा संपूर्ण घराला व घरातील सर्व सदस्यांना मिळत असते स्वयंपाकघर नेहमी भरलेले असावे आपल्या घरात अन्नधान्याची कमतरता भासू नये कोणत्याही प्रकारची उणीव स्वयंपाकघरात असू नये आपल्या घरात बरकत राहावी देवी लक्ष्मीचे वास्तव्य आपल्या घरामध्ये राहावे असे आपल्या सर्वांनाच वाटते यासाठी आपण विविध उपाय करत असतो आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की देवी लक्ष्मी व देवी अन्नपूर्णतेचे आपल्या घरामध्ये कायम वास्तव्य राहण्यासाठी व घरामध्ये बरकत राहण्यासाठी घरात बरकत राहण्यासाठी स्वयंपाकघरातील अशा कोणत्या वस्तू आहेत त्या कधीही संपू देऊ नये तर चला जाणून घेऊया स्वयंपाकघरातील काही खास वस्तू या संपण्यापूर्वीच आणून ठेवाव्यात किंवा जास्त प्रमाणात आणून ठेवाव्यात जेव्हा या वस्तू घरातून पूर्णपणे संपवून जातात तेव्हा घरामध्ये नकारात्मकता निर्माण होते अशा कोणत्या वस्तू आहेत जे आज आपण जाणून घेणार आहोत त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा स्वयंपाकघरातील वस्तू कधीही संपवून द्यायच्या नसतात एक त्यातील पहिली वस्तू आहे ती म्हणजे आपल्या आहारातील मीठ मीठ हा सर्वात महत्त्वाचा घटक आहे परंतु मीठ हे प्रत्येक घरामध्ये उपलब्ध असते परंतु कधी कधी थोडेसे मीठ शिल्लक राहते त्यावेळी जर आपण विचार करतो की हे मीठ आपण उद्या आणू आणि संपूर्ण मीठ संपते परंतु घरातील मीठ हे संपूर्णपणे कधीही संपू देऊ नये मीठ संपायच्या आधीच नवीन मीठ घरामध्ये आणून ठेवायला हवे घरातील मीठ संपणे हे नकारात्मक ऊर्जेचे लक्षण आहे त्यामुळे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा प्रवेश करते यामुळे वास्तुदोष देखील होतो त्याचा सर्वाधिक प्रभाव घरातील स्त्रियांवर पडतो तसेच घरात पैशा संदर्भात समस्या सुद्धा निर्माण होतात दोन हळद हा एक मसाल्याचा पदार्थ आहे ते अन्नामध्ये चव आणि चा सौंदर्य देखील वाढवते हळदीचा उपयोग पूजेमध्ये तसे जेवणामध्ये सुद्धा केला जातो प्रत्येक शुभकार्यामध्ये हळदीचा वापर नक्कीच होतो भगवान विष्णू यांना सुद्धा हळद खूप प्रिय आहे घरात हळद संपणे म्हणजे गुरुग्रहाचा दोष लागतो म्हणूनच घरामधील हळद कधीही संपू देऊ नये म्हणजे घरात हळद संपण्यापूर्वीच हळदीचे दुसरे पाकिट आणून ठेवावे एक तर जास्त हळद घरात आणून ठेवा किंवा हळद संपण्यापूर्वीच घरात नवीन हळद आणा घरात पूर्णपणे हळद संपली की शुभ गोष्टींमध्ये अडथळे येत राहतात आपल्या घरात शुभता येण्यासाठी हळद कधीही संपू देऊ नका तिसरी वस्तू आहे ती म्हणजे पीठ ही एक अशी वस्तू आहे जी सर्वांसाठी महत्त्वाची ठरते म्हणूनच पीठ संपायच्या आधी आपल्या घरात पीठ हजर असावे कधी कधी आपल्या घरामध्ये उपलब्ध असणारे हे पीठ कमी होते अशा परिस्थितीत तुम्ही ज्या भांड्यात पीठ ठेवता त्या भांड्यामध्ये थोडेसे पीठ शिल्लक राहू द्या हे भांडे पूर्णपणे रिकामी करू नका आणि त्यात पीठ आणून लवकर भरा जेव्हा घरामध्ये पीठ संपते तेव्हा तुमच्या मान सन्मानामध्ये हानी निर्माण होऊ शकते पुढची गोष्ट आहे चौथी वस्तू म्हणजे ती म्हणजे तांदूळ तांदळाचा उपयोग अन्नधान्यामध्ये करतात पण कर्मकांडामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात केला जातो अक्षदान असणे म्हणजे पूजा अपूर्ण मानली जाते घरात तांदूळ संपल्यावर शुक्रग्रहाचा दोष लागतो शुक्रग्रह भौतिक सुख संपत्तीसाठी महत्वाचा मानला जातो म्हणूनच तांदूळ संपल्यामुळे घरात पैशाच्या संदर्भात अडचणी निर्माण होऊ शकतात म्हणूनच घरात तांदूळ कधी संपवू देऊ नका घरात तांदूळ असल्यामुळे नेहमीच पैसा टिकून राहतो म्हणूनच स्वयंपाकघरामध्ये या सर्व वस्तू नेहमी भरलेल्या असू द्यात जेणेकरून तुमच्या घरामध्ये कधीच अडथ अडचणी निर्माण होणार नाहीत आता पाहू पीठ स्त्रियांनी पिठात अशी कोणती वस्तू टाकावी जेणेकरून घरामध्ये गडगंज धनदौलत येईल सर्व काही शुभमंगल घडेल आपल्या जीवनात जर काही दुःख असेल वादविवाद असतील भांडणे तंटणे होत असतील घरात नेहमी पैशांची चंचल राहत असेल आणि आपल्या तिजोरीत पर्स पाकिटात खडखडाट होत असेल आपल्याला मान सन्मान मिळत नसेल तर हा एक उपाय हा उपाय आपण दररोज करू शकतो अगदी सोप्पा साधा आहे हा उपाय परंतु त्याचा प्रभाव खूप जबरदस्त आहे जर हा उपाय आपल्याला दररोज करणे शक्य नसेल तर आठवड्यातील तीन दिवशी हा उपाय जरूर करावा हा उपाय केल्याने आपला शुक्र मजबूत होतो शुक्र ग्रह हा ऐश्वर व सुखाचा कारक आहे शुक्र मजबूत असेल तर आपल्याला सर्व प्रकारचे सुख व ऐश्वर मिळते आपल्याला धनसंपत्ती मिळते तसेच हा उपाय केल्याने आपला चंद्रही मजबूत होतो चंद्र हा आपल्या मानाचा कारक आहे म्हणून जर चंद्र मजबूत असेल तर आपल्याला मान सन्मान मिळेल सगळीकडे आपली वाह, वाह होईल सगळीकडे आपल्या मतांचा आदर होईल समाजात आपली प्रतिष्ठा वाढेल पीठ हे सूर्याचे कारक आहे म्हणून तर पीठात आपण ही एक वस्तू टाकली तर आपला सूर्यही मजबूत होईल व आपले तेज सूर्याप्रमाणे उजळून निघेल अगदी साधा सोपा उपाय आहे आपण उपाय अगदी सहज दररोजसुद्धा करू शकतो प्रत्येकाच्या घरात दररोज कणिक मळली जातेच कणिक मळताना फक्त त्या पिठात आपल्याला एक वस्तू टाकायची आहे प्रत्येक घराचे स्वयंपाकघर हे त्या घराचा आत्मा असतो घरात येथूनच घरातील सर्वांना अन्न व पोषण मिळत असते त्याद्वारे घरातील सर्वांना ऊर्जा प्राप्त होत असते आपली शरीर हे अन्नमय असते आपण जसे अन्न ग्रहण करतो त्याप्रमाणे आपले शरीर बनते आणि जसे शरीर असते तसेच आपले मनही तयार होते असे म्हणतात की जसे खाल तसेच बनाल म्हणजेच आपण जसे अन्न खातो त्याप्रमाणे आपल्या मनावर त्याचा प्रभाव पडतो म्हणूनच स्त्रियांनी स्वयंपाक करताना नेहमी हसतमुखाने आनंदाने आणि देवाचे नामस्मरण करत स्वयंपाक बनवला पाहिजे स्वयंपाक बनवताना भांडण वादविवाद करू नये तसे चिडचिड करून आदळ आपटही करू नये स्वयंपाकात त्यांच लहरी उतरतात ते अन्न खाणाऱ्यांच्या अंगी तेच तर त्या लहरी निर्माण होतात व घरात भांडण तंटे वादविवाद करू नये तुम्ही तुम्ही अनुभव घेतला आहे का की स्वयंपाकघरात स्वयंपाक करताना ज्या गोष्टींचा विचार करतो ज्या गोष्टींबद्दल आपण चर्चा करतो तीच बाब जेवण करताना बोलली जाते त्या गोष्टींचे जे जेवण करताना च चर्चा नक्कीच होते हा स्वयंपाक करताना पडलेल्या गोष्टींचा प्रभाव असतो आपण जर भगवंताचे नामस्मरण करीत स्वयंपाक केला तर जेवण करतानाही भगवंताचे नामस्मरण केले जाते व हसत बोलत जेवण केले जाते आज आपण अशा पीठाविषयी बोलणार आहोत घरातील स्त्री रोजच पीठ मळते कणिक मळली गेली तर ती स्त्री कणिक तशीच गोल गोल करून ठेवत नाही तर त्या कणिकेच्या गोळ्यावर हातांच्या बोटांचे ठसे उमटवते हे आपण नेहमीच पाहतो असे का बरे करावे लागते गोल गोल पिठाचा गोळा तसाच का ठेवला जात नाही याचे खरे कारण हे आहे की आपण ज्यावेळी आपल्या मी पितरांसाठी मृत व्यक्तींसाठी कणकेची पिंड बनवतो त्यावर कोणत्याही प्रकारचे चिन्ह नसते ते अगदी मऊ गुळगुळीत केलेली कणिक असते बोटे उमटवणे नसतात म्हणजे त्या कणकेच्या गोळ्यावर बोटांची चिन्हे नसतात गोल गरगरीत गोळा असतो त्या गोळ्याला पिंडा समान मानले जाते त्या गोळ्याला पितरांचा वाईट शक्तींचा वाईट शक्ती ग्रहण करतात म्हणून स्त्रियांनी कणिक तयार केली की त्या गोळ्यावर आपली पाच बोटे उमटवावीत म्हणजे त्या कणकेवर पितरांचा किंवा वाईट शक्तींचा अधिकार राहणार नाही त्या कणकेच्या पोळ्या घरातील देवांसाठी व घरातील सर्वांसाठी खाणे योग्य म्हणतात म्हणूनच जर तुम्हाला माहित नसेल तर या फोळी कणिक मळल्यावर सर्वात आधी आपल्या भोटांचे ठसे उमटवावेत त्यानंतर त्याच्या पोळ्या बनवाव्यात आता आपण पाहूयात की कणिक मळताना त्याच त्यामध्ये कोणती वस्तू टाकावी ज्यामुळे आपण कणिक मळतो त्यामध्ये थोडीशी तूप व चिमूटभर साखर टाकावी साखर अगदी चिमूटभर टाकावी आपण हा उपाय दररोज करू शकतो जर दररोज हा उपाय करणे शक्य नसेल तर सोमवार बुधवार आणि शुक्रवार तरी हा उपाय जरूर करावा या उपायामुळे आपला चंद्र व शुक्र मजबूत होऊन त्याची सर्व शुभ फळे आपल्याला प्राप्त होतील दररोज स्वयंपाक झाला की सर्वात आधी आपण जी पोळी बनवतो ती पोळी आधी कुत्र्याला खाऊ घालावे म्हणजे आपल्या सर्व देवी देवतांना नैवेद्य दिल्याप्रमाणे होते आणि सर्व देवी देवतांची कृपा आपल्यावर होते दुसरी पोळी किंवा त्यातील थोडासा तुकडा आपल्या गच्चीवर कावळ्यांसाठी ठेवावा म्हणजे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतील बहुतेक घरांमध्ये सर्वात शेवटची जी पोळी असते ती कुत्र्याला दिली जाते कुत्र्याला पोळी खायला दिल्यास आपली अदृश्य भीती दूर होते आणि शत्रूंची ही नष्ट होते म्हणूनच कुत्र्याला ही पोळी खायला जरूर द्यावी परंतु शेवटची पोळी कुत्र्याला देऊ नये त्यापूर्वीची कोणतीही पोळी कुत्र्याला देऊ शकतो परंतु सर्वात शेवटची जी पोळी असते ती इतर पोळ्यांपेक्षा थोडी मोठी बनवावी व ती छान पोळी मऊ घरा मऊ पोळी बनवावी मऊ पोळी घराची जी लक्ष्मी आहे जी घरातील गृहिणी आहे तिने खावी यामुळे आपल्या घरात नेहमी भरभराट राहते आपले घर नेहमी अन्नधान्याने साधन संपत्तीने भरलेले राहते हा उपाय करून आपण आपल्या घरात नेहमी सुखसमृद्धी आणि धनसंपत्तीची प्राप्ती करते घराची प्रगती किंवा दोगती ही स्त्रीच्या हातात असतेच स्त्रीचे वर्तन कसे आहे यावर या घराचा आलेख अवलंबून असतो ज्या घरातील स्त्री सर्व कामे व्यवस्थित करते घर नीटनिटके ठेवते सर्वांशी प्रेमाने आदराने व मिळून मिसळून राहते त्या घराला पुढे जाण्यापासून कोणीही रोखू शकत नाही परंतु काही कामे असे आहेत की जी स्त्रियांनी कोणकोणती चुकूनही करू नयेत अशी कामे जर स्त्रियांनी केली तर देवी लक्ष्मी घरात कधीच येत नाही चला तर मग जाणून घेऊया ती कोणती कामे आहेत जी स्त्री नेहमी वासनेतच गुंतलेले असते नेहमी घरात राहते इतरांच्या घरात काय चाललं आहे यावर नजर टाकत असते भांडणे लावत असते कळ काढत असते अशा स्त्रियांच्या घरात देवी लक्ष्मी कधीच येत नाही त्यांचे नेहमी नुकसान होत राहते अशा घरात नेहमी संकट येत राहतात शास्त्रानुसार असे घर सर्व प्रकारचे सुख सुखदुःख व आनंदापासून वंचित राहते त्याशिवाय ज्या घरातील स्त्रिया झाडूचा योग्य सन्मान ठेवत नाहीत झाडूला पाय लावतात किंवा पायाने झाडूला ढकलून देतात अशा घरात देवी लक्ष्मी अजिबात थांबत नाही झाडूला देवी लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते आणि ज्या घरात झाडू आपण झाडतो तो साक्षात देवी लक्ष्मीचा अपमान समजला जातो काही स्त्रियांनी उष्टे खरकटे भांडी रात्री सिंकमध्ये तसेच पडून द्यायची सवय असते यामुळे किटाणू तर पसरतातच शेवटीशिवाय उष्टे खरकटे भांडे पडून राहते हे दुःख व दारिद्र्याचे प्रतीक आहे उष्टे खरकटी भांडी हे आपल्या घराला शाप देतात त्यातून वाईट ऊर्जा प्रसारित होत असते म्हणून उष्टी खरकटी भांडे तसेच सिंकमध्ये पडून देऊ नये ते लगेच स्वच्छ करावे आणि जर कामवाली मावशी येणार असतील तर ते भांडे पाण्याने विसरून भा विसरून बाहेर किंवा गॅलरीत ठेवावी ज्या घरांमध्ये दाराला लात मारून दार बंद केले जाते किंवा लात मारून दार उघडले जाते ते अशा घरात देवी लक्ष्मी अजिबात थांबत नाही म्हणून जर तुमच्या घरात असे घडत असेल तर ही सवय लगेच बंद करा काही स्त्रियांना उंबरठ्यावर बसण्याची खूप सवय असते उंबरठ्यावर बसून किंवा उभे राहून काही स्त्रिया असतात तासन तास गप्पा मारत असतात ही सवय सर्वात वाईट सवय आहे उंबरठ्यामध्ये साक्षात श्री विष्णूंचे वास्तव्य असल्याचे सांगितले जाते म्हणून उंबरठ्यावर बसणाऱ्या स्त्रियांनी आपली ही सवय लगेच बदलावी कारण काही स्त्रियांचा देखावा करण्याची खूप सवय असते व पतीचे उत्पन्न कमी आणि त्यांचा खर्च जास्त असतो अशा स्त्रियांमुळे कधीही घराची प्रगती होत नाही घर नेहमी स्वच्छ व नीटनिटके ठेवावे आठवड्यातून एकदा फरशी पुसण्याचा पाण्यामध्ये मीठ टाकून त्या पाण्याने फरशी पुसावी यामुळे देवी लक्ष्मीची कृपा आपल्यावर कायम राहते अर्धवट स्वच्छता केल्यास देवी लक्ष्मी घरातून निघते निघून जाते ज्या घरातील स्त्रिया रात्री किंवा संध्याकाळी सूर्यास्तानंतर घरात झाडू मारतात अशा घरातही देवी लक्ष्मी अजिबात थांबत नाही म्हणूनच नेहमी सूर्यास्तापूर्वीच घरात झाडू मारावा संध्याकाळी देवी लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते आणि यावेळी जर आपण घरात झाडू मारत असतो तर देवी लक्ष्मी अशा घरात प्रवेश करत नाही ज्या घरातील स्त्रिया खूप उशिरापर्यंत झोपून राहतात त्या घरातील प्रगती कधीच होत नाही अशी स्त्री त्या घरातील अयशस्वीचे कारण बनते देवी लक्ष्मी अशा व्यक्तींची घरी कधीच जात नाही आणि त्या व्यक्तींना कधीच साथ देत नाही ज्या घरातील स्त्रिया लवकर उठून घर अंगण स्वच्छ करून अंगणात सडा मारतात दारात रांगोळी करतात मुख्य दारात हळदीचे लेपण पाणी शिंपडतात तुळशीला पाणी अर्पण करतात व भगवंताचे पूजन करतात करता, त्या घरात देवी लक्ष्मीचे कायमचे वास्तव्य असते अशा घरावर देवी लक्ष्मीची सदाकृपा राहते हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा ला चॅनलला ला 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 सबस्क्राईब करा व्हिडिओ शेअर करा आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद श्री स्वामी समर्थ